अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यात गेल्या 4 ते 5 दिवसापासून पावसाची संततधार सुरू असल्याने मोरणा नदीला पूर आला. या पुरामुळे अकोला शहरातील मध्यभागी असलेल्या मोरणा नदीवर असलेला राजराजेश्वर सेतू हा पाण्याखाली गेला. पुलावरून पाणी वाहत असताना एका व्यक्तीने आपल्या 4 वर्षीय बालकासोबत या पुलावर गाडी टाकली. पाण्याच्या प्रवाहात गाडीचा तोल गेला आणि 4 वर्षीय जय सचिन बोचे, राहणार शिवसेना वसाहत, हा पाण्यात वाहून गेला. कालपासून पिंजर येथील आपत्कालीन पथक आणि अकोला महानगरपालिका अग्निशमन विभागातर्फे या मुलाचा युद्धपातळीवर शोध घेण्यात आला. मात्र काल सायंकाळपर्यंत तो सापडून आला नाही. आज पहाटे शिवसेनेचे माजी नगरसेवक अश्विन नवले यांनी नदीत पाहणी केली असता अखेर 15 तासानंतर त्यांना या बालकाचा मृतदेह दिसून आला. अश्विन नवले यांनी स्वतः नदीत उतरून या मुलाचा मृतदेह बाहेर काढला.